महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी शहर विभाग नांदेड अंतर्गत कार्यरत कर्मचारी परसराम सुक्रे यांची 2008 पासूनची मूळ वेतनात असणारी तफावत दुरुस्ती करून वार्षिक वेतनवाढ देण्यात यावी या मागणीसाठी नांदेडच्या महावितरण मंडळ कार्यालयासमोर सुक्रे हे आमरण उपोषणास बसले आहेत. परसराम सुक्रे यांच्या उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेने जाहीर पाठिंबा दिला आहे.
स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा विभागीय सचिव आहे कासराळीकर आणि आज परशुराम बाबजी सुकरे यांचा आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि त्यांना गेल्या 2008पासून तब्बल 16 वर्ष झालं त्यांचे वार्षिक वेतन वाढ न दिल्यामुळे त्यांचा आज पहिला दिवस उपोषणाचा आहे आणि त्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे. आणि हा जो मार्ग आम्ही अवलंबला तो प्रशासनाला धडा शिकवण्यासारखा आहे, कारण 2008पासून त्यांना न्याय मिळाला नाही. लगातार आम्ही त्यांना पत्रे दिलो तरी पण त्यांनी आमच्या पत्राचा काही विचार न करता त्यांनी आम्हाला प्रतिसाद न देतात आणि त्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करावं लागलं.
सुक्रे परसराम बापजी, वरिष्ठ तंत्रज्ञ, शहरी शाखा, विद्युत भवन मुखेड या ठिकाणी आज कार्यरत आहे. तर मी यापूर्वी देगलूर उपविभागामध्ये मुखेड येथे कार्यरत असताना माझे 2008चे वार्षिक वेतनवाढ डिव्हिजन यांनी लावलेली नाही. त्यामुळे मी अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा माझ्या पत्राची दखल घेतली नाही. तरी मला मुख्य नांदेड शहरी विभागात आता सध्या कार्यरत असताना मला वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी माझी दखल घेतली नाही आणि मला हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी मला हे करावा लागला मला.